सांगितलं आठवं राहून का, कारण काळ वैऱ्यांची आपले ह्या देशामध्ये लय दुश्मन झालेले आहेत. इथली जी व्यवस्था आहे, इथली मनुवादी व्यवस्थेनं जर कोणाला दिली असेल केवळ बहुजन समाज पार्टीला. बहुजन समाज पार्टीला का दिले? मान्यवर काशीराम साहेबांनी बहुजनाचा नारा दिला, बहुजनाला जोडलं. त्या प्र-, प्रत्येक बहुजनाला जोडल्यामुळं उत्तर प्रदेश बामणा बामणाचं राज्य आहे, त्या ठिकाणी चळवळ यशस्वी झाली, त्या ठिकाणी आपण सत्तेत आलो. आता तुम्ही दोन हजार नऊ.
ट्रेन में नहीं बैठे. महाराष्ट्र के लोग जो है खाली ट्रेन में नहीं बैठे. महाराष्ट्र के लोगों को जब ट्रेन भर जाती है तो गर्दी में बैठने का बहुत शौक होता है, फिर एक में को धक्का मार के गर्दी में लोग चढ़ते हैं. मला सांगायचं मला असं की बहिणीनं दोन हजार पंचवीसला नऊ ऑक्टोबरला साहेबाच्या विचारधारेवर, साहेबाच्या भक्तिशोकावरती ती रॅली आयोजित केलेली आहे आणि दोन हजार सत्तावीसला युपीचं इलेक्शन आहे. अजून महाराष्ट्राला संदेश नाही आहे. सोशल मीडियावर इतका धुमाकूळ घातला त्या रॅलीनं की त्याची विचारता सोय नाही. फेसबुक जर उघडलं तर फक्त त्या रॅलीचेच ॲडव्हर्टाईज मला तरी येतात, तुम्हाला येतात पता नाही. आणि मनाला असं दुःख होऊ लागलं की नऊ तारखेला एवढी मोठी पंचवीस ते तीस लाख लोकांची रॅली आहे आणि अजून आम्हाला निमंत्रण नाही, आम्हाला पत्रिका नाही, आमची चर्चा नाही. की आता बऱ्याच जणांनी सांगितलं की बाबा बहिणजीचा आदेश आला तर माझ्या संशोधनानुसार असं वाटतं मला की बहिणजी आपल्याला बोलवणार. माझं संशोधन, मला काही कोणी सांगितलं नाही, परंतु माझं संशोधन असं आहे की बहिणजी आम्हाला बोलवणार. कारण मान्यवर कांशीराम साहेब पुण्यामध्ये आले. पुण्यामध्ये सर्व्हिस करत असताना एका व्यक्तीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीची सुट्टी नाही मिळाली, त्याच्यासाठी संघर्ष करणे, तो कोर्टामध्ये जिंकणे आणि कांशीराम साहेबांनी तिथून शपथ घेणे की मी ही अवस्था बदलल्याशिवाय राहणार नाही. आणि तिथून साहेब महाराष्ट्रामध्ये प्रेरणा घेऊन या महाराष्ट्रामध्ये अगोदर वेळ खर्च, मी काय सांगतो तुम्ही बघताय, या महाराष्ट्रामध्ये वेळ देणे, फुले शाहू आंबेडकरांची मुवमेंट झिरोमध्ये विश्वाला नेण्याचं जे स्वप्न बघितलं मान्यवर कांशीराम साहेबांनी, त्या महाराष्ट्रामध्ये कामाला सुरुवात केली आणि काम सुरू झालं. परंतु सदैवाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या भूमीचे असल्यामुळं आणि या महाराष्ट्रातले जे समाज होता हा बाबासाहेबांच्या रक्ताचा असल्यामुळं आणि जाती व्यवस्था या महाराष्ट्रामध्ये प्रबळ असल्यामुळं मान्यवर कांशीराम साहेबाला इथल्या महाव्यवस्थेने स्वीकार दिला.
स्वीकारलं नाही. कांशीराम साहेब हतबल झाले. आता एवढ्या डीपमध्ये मी जाणार नाही, परंतु बरोबर तुम्हाला सांगतो, कांशीराम साहेब हतबल झाले. शाहू फुले आंबेडकरांचा फोटो घेऊन उत्तर प्रदेशामध्ये गेले, त्या ठिकाणी काम चालू केलं, चांगल्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी कामाला यश आलं. काम करता करता बहिणजीची भेट झाली, बहिणजी पक्षामध्ये विलीन झाल्या आणि बहिणजीनं साहेबासोबत काम सुरू केलं. बहिणजी संघ काम करत असताना साहेबाला आनंद झाला की एवढी मोठी एक महिला मला ह्या विचारधारेसाठी मिळालेली आहे आणि ती खूप टॅलेंट आहे. आणि म्हणून साहेबांना बहिणजीला सोबत घेऊन या देशामध्ये धुमाकूळ घालून टाकला आणि फुले शाहू आंबेडकर विचारधारेचं सरकार आणण्याचं काम बहिणजीच्या नेतृत्वामध्ये चालू होतं. मी एवढं कथन तुम्हाला का सांगितलं याचं कारण आहे, कारण बहिणजी आपल्या तरुण वयापासून या महाराष्ट्राला बघते. मान्यवर कांशीराम साहेबांचं आयुष्य तर गेलंच, पण या महाराष्ट्रामध्ये बामसेफ डी एस फोर आणि बहुजन समाज पार्टीची स्थापना मान्यवर कांशीराम साहेबांनी केली, पण या महाराष्ट्रामध्ये इथल्या महाराने एक बी आमदार देण्याचं कार्य इथं घडलेलं नाही, हे बहिणजी आतापर्यंत विसरले. हा माझा अनुभव, तुम्ही किती काही सांगा. मग ज्या उत्तर प्रदेशामध्ये रॅल्या झाल्या त्या रॅलीला महाराष्ट्राला एक नंबरचं स्थान दिलेलं आहे बहिणजींनी त्या काळामध्ये. आणि मग बहिणजी जर पंजाबचे जर शंभर लोक बोलवले तर महाराष्ट्राचे एक हजार लोक बहिणजी बोलवायचे की भाई महाराष्ट्र के लोग देखेंगे कि ये क्या जलवा है, ये क्या कारवा है, ये यहाँ से लेके जाएंगे और महाराष्ट्र को तैयार करेंगे. मग बहिणजी एक लाख लोकांचं जेवण, एक लाख लोकांचं राहणं, एक लाख लोकांचं खाणं, त्यांना बसेस, त्यांना परत उत्तर देश परदेशवाल्यासाठी बसेस, सगळ्या गोष्टी बहिणजी पुरवायची. इतका लाड महाराष्ट्राचा करायचा. क्यों? ये मोमेंट बाबा साहब की मोमेंट ये महाराष्ट्र से चल के मान्यवर कांशीराम साहब ने लाई है. तो इन लोगों का मान सम्मान बढ़ाना है, क्योंकि महाराष्ट्र ये फुले शाहू आंबेडकर की धरती है. आणि म्हणून बहिणजीना शिक्षणाचे जनक महात्मा फुले, सावित्रीबाई फुले आणि या सबंध विश्वाचा प्राणवायू विश्वगुरु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
आज या विचारधारेच्या बैठकीला.
सर्व जिल्हा कमिटीनं ठरवून ठेवलेली होती. दादाचा वेळ घेतला होता. दादा मागील चार दिवसापासून मराठवाड्याच्या पूर्ण दौऱ्यावर होते. हिंगोली, नांदेड, उस्मानाबाद सर्व करून काल परवा रात्री दादा आलेले. आज पण साहेबाचं अचानक काम निघालं, त्याच्यामुळे आपण बैठकीचा वेळ हा सकाळचा सोडून दुपारचा घेतला. सगळ्यांनी मला म्हणले असं का बरं केलं, पण ते साहेबांनी वरतून दादाला काम सांगितलेलं होतं. ते काम करून दादा डायरेक्ट आपल्या बैठकीमध्ये आलेले. मी तुमचा वेळ घेणार नाही, भाषण करणार नाही.
माननीय सराटे साहेब, ज्येष्ठ नेते आदरणीय ॲडव्होकेट आबाळे साहेब, आमचे बंधू योगीराज आनंद, सर्व जिल्ह्याचे आता प्रभारी म्हणून नियुक्त केलेले सगळं, त्याच्यामध्ये ज्येष्ठ वरिष्ठ जे असतील ते सर्व जिल्ह्याचे कार्यकारिणी आणि मित्र. दोन तीन गोष्टीत मी इथं बोलणार आहे. खरं म्हणजे मी अर्धच भाषण ऐकलं यांचं, परंतु ते आजच्या मिटिंगला पूर्ण होतं अर्ध ऐकलं तरी. त्याच्या अगोदर ते काय बोलले.
सर्व जिल्हा कमिटीनं ठरवून ठेवलेली होती. दादाचा वेळ घेतला होता. दादा मागील चार दिवसापासून मराठवाड्याच्या पूर्ण दौऱ्यावर होते. हिंगोली, नांदेड, उस्मानाबाद सर्व करून काल परवा रात्री दादा आलेले. आज पण साहेबाचं अचानक काम निघालं, त्याच्यामुळे आपण बैठकीचा वेळ हा सकाळचा सोडून दुपारचा घेतला. सगळ्यांनी मला म्हणले असं का बरं केलं, पण ते साहेबांनी वरतून दादाला काम सांगितलेलं होतं. ते काम करून दादा डायरेक्ट आपल्या बैठकीमध्ये आलेले. मी तुमचा वेळ घेणार नाही, भाषण करणार नाही.